बाबुळगाव येथील मातोश्री नानीबाई घारफळकर विद्यालयात पालक शिक्षक सभा दिनांक 8 ऑगस्ट रोजी उत्साहात पार पडली. सभेच्या अध्यक्षस्थानी माधवी कडू, संचालिका, सुदाम शिक्षण प्रसारक मंडळ यवतमाळ, तसेच मुख्याध्यापक, सुदाम विद्यालय जोडमोहा ह्या होत्या. तर प्रमुख अतिथी म्हणून डॉक्टर सुशील बत्तलवार, राष्ट्रीय सेवा योजना, मोहम्मद शहजाद पत्रकार, विक्रम बऱ्हाणपुरे पालक प्रतिनिधी, भोयर ताई हे उपस्थित होते. सर्वप्रथम ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेला माल्यार्पण करण्यात आले. यावेळी मोहम्मद शहजाद शेख यांनी सांगितले की पालक शिक्षक सभेचे आयोजन केले ही आनंदाची बाब आहे. या सभेमुळे समस्या सोडवण्यासाठी मदत होते. तर पालक प्रतिनिधी विक्रम बऱ्हाणपुरे यांनी मत व्यक्त केले की विद्यार्थ्यांनी मेहनत करून पूर्व परीक्षेची तयारी करावी, जेणेकरून पुढील आयुष्य उज्ज्वल करता येईल. अध्यक्षा सौ माधवी कडू यांनी मुलांना सर्व सोयी उपलब्ध करून न देता संघर्ष करून यश मिळवू द्या. आजच्या मोबाईलच्या युगात मुलात आणि पालक यांच्यामध्ये संवाद कमी झाला आहे. मुलांकडे लक्ष द्या, दुर्लक्ष करू नका, त्यांना चांगले मार्गदर्शन करा असे विचार मांडले. यावेळी दिनेश रामटेके मुख्याध्यापक यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केले. शासन स्तरावर आयोजित स्पर्धा परीक्षा, जात पडताळणी प्रमाणपत्र, मतदान नोंदणी कॅम्प, शासनाच्या वतीने आयोजित विविध योजनांचा लाभ घ्यावा असे आवाहन करण्यात आले. पालक व शिक्षक यांच्यामध्ये विचारविनिमय करून समस्या सोडवण्यास मदत होते असे मत पालकांनी व्यक्त केले. परिवहन विभाग येथे भेट देऊन प्रवासाची समस्या दूर करू असे आश्वासन मुख्याध्यापक यांनी दिले. यावेळी मोठ्या संख्येने पालकवर्ग उपस्थित होते.